नमस्कार शेतकरी बांधवांनो. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न असा असतो की पेरूची बाग तर लावायची आहे, पण पेरूची कोणती व्हरायटी लावावी, तैवान पिंक लावावी, व्ही एन आर लावावी, गुजरात रेड लावावी. तर तिन्ही व्हरायटी चांगल्या आहेत. आणि बागेला खर्च किती येतो, फॉर्मला खर्च काय येतो, फॉर्म कुठे भेटतो आणि माल किती निघतो. तर मी माझ्या बागेची माहिती आज तुम्हाला देणार आहे. तर माझी दोन एकर बाग आहे. दोन एकरात चौदाशे ते पंधराशे झाड बसलेलं आहे. तर मी ट्रेमधलं रोप आणलेलं नऊ रुपयाने, तर तेच रोप परवडतं. आणि पिशवीतलं रोप जरी लावलं उंच तरी नंतर तुम्हाला शेंट हाणावं लागतो. तर ट्रेतल्या रोपाला लवकर वाढ असते, त्याच्यामुळे मी ट्रेतलं रोप लावलेलं. तर हा दुसरा बार आहे माझ्या पेरूच्या बागेचा. तर मागच्या भाराला या बागेने मला सत्तेचाळीस टन माल दिलता आणि या भाराला आत्तापर्यंत पस्तीस टन माल विकून गेलेला आहे. तर सर्व मालाला पस्तीस तीस पस्तीसच्या वरती रेट गावलेला आहे आणि मागच्या वेळेस चाळीस पन्नास असा रेट गावलेला. तर यावेळेस आता मध्ये दहा पंधरा रुपये रेट आलता, त्या टायमिंगला माझा माल संपलेला आणि आता तीस पस्तीस आता रेट चालू आहे. तर माझा फॉर्म या अवस्थेत काय आहे पेरू आणि या अवस्थेत पण काय आहे. तर आता माल माझा तोडायला आलेला आहे. आता एक दोन टन माल निघेल. आणि याचा फॉर्मचा खर्च जर बघायचा म्हटला तर हा जो फॉर्म असतो हा फॉर्म पन्नास पैसे ते साठ पैशाच्या दरम्यान भेटतो आणि पिशवी म्हणजे कॅरी बॅग दीडशे रुपये किलोप्रमाणे भेटते. आणि मी अजून फॉर्म लावणार आहे. हा बघा, फॉर्म लावायला पेरू आलेला आहे आणि काहीच अजून सेटिंग चालू आहे. या अशा प्रकारे काहीच अजून सेटिंग चालू आहे. तर ह्या सेटिंगला सुद्धा मी नंतर फॉर्म लावणार आहे. तर बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की उन्हाळ्यामध्ये पेरूचं ड्रॉपिंग होतं का? तर उन्हाळ्यामध्ये पेरूचं ड्रॉपिंग होतं, त्यामुळे तुम्ही ह्या अशा किंवा या प्रकारच्या पेरूला फॉर्म लावायचा नाही. तर तुम्ही एवढा पेरू झाल्यानंतर फॉर्म लावायचा, म्हणजे पेरू या मापचा झाल्यानंतर किंवा या मापचा झाल्यानंतर तुम्ही त्याला फॉर्म लावू शकता. तर अशा प्रकारे माझ्या बागेने मला खूप माल दिलेला आहे आणि अजूनही बाग दमलेली नाही, अजूनही भरपूर माल बाग देत आहे. अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे माल निघत आहे. थोडे औषध मारले, जरा मटेरियल सोडले की मालाची क्वालिटी पण चांगली भेटते. त्याच्यामुळे तुम्हाला जर बाग लावायची असली तर तुम्ही बिनधास्त लावू शकता. ही माझे झाड म्हणजे तैवान पिंक या व्हरायटीची बाग आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.